नमस्कार, स्वागत आहे आपले Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मार्च महिन्यातील संकष्टी चतुर्थी यंदा कधी आहे आणि च संकष्टी चतुर्थीचे शुभ मुहूर्त व महत्त्व. मित्रांनो, हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपासक मानले गेले आहे. हिंदू धर्मात सर्वप्रथम श्री गणेशाचीही पूजा केली जाते. कोणत्याही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करणे आवश्यक मानले गेले आहे. तसेच बुधवारचा दिवस गणपतीला समर्पित करण्यात आला आहे. याशिवाय प्रत्येक महिन्याची चतुर्थी तिथीही भगवान विघ्नहर्त्याला समर्पित करण्यात आली आहे. हिंदू धर्मात चतुर्थी तिथीला अत्यंत विशेष आणि पवित्र मानले गेले आहे. मित्रांनो, हिंदू मान्यतेनुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत केले जाते. संकष्टी चतुर्थीला उपवासासह गणेशाची पूजाही केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळी नावे आहेत. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणतात. हिंदू मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला उपवास आणि पूजा केल्याने बाप्पा प्रसन्न होतात. तसेच या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने घरात सुखसमृद्धीही नांदते. अशा परिस्थितीत फाल्गुन महिन्यात संकष्टी चतुर्थीचा उपवास कधी आहे, त्याची उपासना पद्धत काय आहे हे जाणून घेऊया. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार सतरा मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तर मंगळवार अठरा मार्च रोजी रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनी संपेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ नऊ वाजून बावीस मिनिटांची आहे. चंद्रोदयाच्या वेळी गणपतीला पूजेला विशेष मान आहे. त्यामुळे सोमवार सतरा मार्च रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळण्यात येणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी सकाळी प्रथम उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. यानंतर घर आणि पूजास्थान स्वच्छ करावे. नंतर पूजेच्या ठिकाणी एक पवित्र स्टूल ठेवावा आणि त्यावर श्री गणेशाची मूर्ती किंवा चित्र ठेवा. गणपतीसमोर तुपाचा दिवा लावावा. देवाला पिवळ्या फुलांची माळ आणि दुर्वा अर्पण करावी. देवाला टिळक लावा. त्यानंतर मोदक आणि मोतीचूर लाडूचा प्रसाद अर्पण करावा. ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. भालचंद्र संकष्टी चतुर्थी क व्रताची कथा वाचावी. शेवटी देवाची आरती करून पूजेची सांगता करावी. नंतर घरी आणि इतर लोकांना प्रसाद वाटावा. भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, मानसिक शांती मिळते, जीवनात सकारात्मक ऊर्जेचाही प्रवाह वाढतो, आत्मविश्वास वाढतो, तसेच जीवनात अन्न आणि सुखसमृद्धी येते. मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आपण जर श्री गणेशाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः जरूर लिहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.